शेतकरी बांधवांनो राम राम. <clears throat> आपण काय केलं तर माहिती का, हे जे तुकडं आहे का, हे तुकडं 1 एकरचं तुकडं आहे. आता ह्या तुकड्यामध्ये लेवल करताना एक 100 घंटे आपण ट्रॅक्टर चाललेला आहे. एकच एकर तुकडं आहे बरं का, बरोबर 1 एकर 4 गुंठे का काय आपण मापून लेवल केलेली. पण लेवल करताना काय होते माहिती का, आपण पैशाकडे बघतो आणि भविष्याचा विचार करीत नाहीत. म्हणजे आपल्याला का नाही हातापुरतं बघायची सवय लागलेली असते, आपल्याला कुठं बी पैसे वाचवायचे पडलेले असते. तर आपण काय डोकं लावलेलं आहे मी तुम्हाला सांगतो. हे लांबणीचं जे अंतर आहे का, हे 350 फूट आहे. मग लेवल करताना आपण सांगितलं होतं ट्रॅक्टरवाल्या दादाला की हे जे गवताचं बांध आहे का, हे बांध आहे हां, इथून पाणी फुटलं की त्या बांधाला गेलं पाहिजे, तिकडं बारीक बारीक लिंबाचे झाडे तिकडे गेलं पाहिजे. पण पाणी तिकडं जाऊन आपलं भागणार नव्हतं, असं तर असं भागलं पाहिजे. पण ते वळण आहे का, त्या कोपऱ्यामध्ये लिंबाचं झाड आहे, लिंबाच्या झाडाखाली मसोबा आहे, त्या मसोबापाशी एक हुसास आहे, तिथून हुसासाचं टोपण उघडलं की ते पाणी ह्या हुसासाला आलं पाहिजे. आता हुसास इथं चालू आहे, तुम्ही बघू शकता. तर म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्याच्यातले का नाही बारीक बारीक गोष्टीत का ह्या तुमच्या लक्षात आल्या पाहिजे, म्हणजे जेणेकरून भविष्यामध्ये काही बी आपण उलटे सुलटे जरी कामं केले तरी आपली बेजारी झाली नाही पाहिजे आणि आपले कष्ट वायाला नाही गेले पाहिजे. आता ऊस आहे तर ठीक आहे समजा, आता ऊसाला ही बाजू लांबणीची, इथून पाणी फोडलं का त्या कडेला गेलं पाहिजे. पण भविष्यामध्ये समजा पाणी कमी पडलं, अगर समजा ऊस मोडला, आपल्याला गहू करायचा, बाजरी करायचा आहे, मग आपल्याला काय करावं लागतं आहे, आकूड भरणं करावं लागतं आहे. मग त्या कडीनं समजा आका जरी एक दान ठुला आणि असं जरी भरणं केलं असं गव्हाला, गहू असो बाजरी असो कोणचं पीक असो, सोयाबीनला पाणी द्यायचं असो, मूग असो, काही असो, तर असं बी भिजलं पाहिजे. आता त्याचा फायदा कुठं झाला मी तुम्हाला सांगतो हां. आता हे जे हे गवताचा बुचका आहे का, हे काय केलेलं आहे आपण, वळण फोडून असाच ऊस काढा होता. ऊस काढल्याच्यानंतर ती वाट जाते गावाकडं आणि ही वाट जाते इकडं डायरेक्ट फाट्यावर आमच्या ह्याच्यावर चारी पाण्यासाठी आपली शासनाची त्या चारीनं जाते. तिकून वाटाचा खराब झाला तर गावातून जाते, गावातून अडचण आली तर इकून जाते. मग हे वळण आता तुम्ही बघू शकता, तर हे वावराला आपण वळण टाकलेले आहे, कारण वळणं जर असले तरच पाणी मुरणार आहे आणि वावर म्हणून वपणार आहे. आणि जे वावराच्या बाहेर आपला गाळ पाणी जाणार आहे का, ते जाणार नाही. जर वळणं जर असले तर त्या वळणावर गवत असतं आणि ते बांध पण दिसते, आपण त्याला म्हणतो. तर हे वळण फोडून आपण रॅम केलेलं आहे. आता रॅम केल्याच्यानंतर त्याच्यावर आपण विचार केला आहे बरं का, काय होतं आहे, दर वर्षा वळणं फोडायचे आणि ऊस गेला की पुन्हा टाकायचे, दर वर्षा वळणं फोडायचे आणि ऊस गेला की पुन्हा टाकायचे. मग ह्यातमध्ये काय व्हायलं आहे, ती मातीचा बी धिंगाणा व्हायला, तिकडे चालली इकडे येली, तिकडे चालली इकडे येली, काही वाहून चालली, काही कुठं चालली, माती कमी होईल, ते सोडून द्या. पण दर वर्षा आता हे वळण फोडताना आम्ही 700 रुपयाला फोडलेले, म्हणजे 700 रुपये दिले ते लेवलच्या ट्रॅक्टरनी फोडून ठेवतं. आणि पुन्हा जर ट्रॅक्टर बोलिलं असतं तर पुन्हा त्यांनी वळण करायला 700 रुपये घेतले असते. आणि पुन्हा पुढच्या वर्षी ऊस लावल्यावर 3 वर्ष समजा, 3 वर्षानंतर नवं लावल्यावर पुन्हा ते खेंगटे होते, त्याच्यामध्ये कष्ट वाया जातात, पैसा वाया जातोय आणि आपली बेजारी होती. पण यंदा ठरलं आहे, जेवढे काय आपले तुकडे, जेवढे काय आपण वळणा ह्याच्या वाटा केलेले आहेत का, त्याला अजिबात हात लावायचा नाही. कारण कशाला, ते पुढच्या वर्षी त्याची गरज पडणारच आहे ना. आता एखाद्या वेळेस समजा ऊस तोडून ठेवला आहे आणि वळण फोडायला ट्रॅक्टरवाला दादाची आहे ना, अगर त्याच्या मागं दुसरे काम आहेत, तर लयच राग येतोय बघा. आणि त्या कामामुळं आपलं काम बी होत नाही, म्हणजे अडकून पडतं आहे त्या कामामुळं. हां, तर मग त्याच्यामुळं वळणं तसे ठेवलेत. आता ठेवल्याच्या नंतर हे जे सुलूप काढलं आहे का, हे सुलूप गेलेलं आहे बघा 4 ओळीमध्ये. आता मी तुम्हाला दाखवतो. ह्या बघा 1, 2, 3 आणि 4 ओळीमध्ये. आता 4 ओळीमध्ये सुलूप गेला आहे. मग आता समजा याच्यावरचं पाणी मग असं आता ओळी आता एकूण 4 आहेत ना, मग ह्या ओळी आकंड कशा करायच्या आता तेच मी तुम्हाला दाखवतो. त्या बघा तिथं टोपण आहे, हुसाच खोललेला आहे, ते हुसाच चालू केला आहे. चालू केल्याच्या नंतर तिकडे काहीच केलं नाही आपण, सगळं पाणी का म्हणजे ह्या साऱ्या फुल भरल्यात, 1, ही 2, 3 आणि 4. मग 4 ओळीमध्ये पाणी उलटून इकडं आले. लक्षात घ्या गोष्ट आता. हां, उलटून इकडं आल्याच्या नंतर ह्या बघा ह्या सरीला आले, ही जी सरी का ह्या सरीमध्ये आले आणि ह्या सरीमधून ह्या बघा इकडे घेतले. इकडे घेतल्याच्या नंतर आता ते वरी समजा झाल्या नळ्या, पण इकडं पाणी लावायचं कसं, त्या बघा तिथं 2 इंची तुकडे आहेत, तिथं 2 टाकलेत, इथं 2 टाकलेत आणि ते इथं आहे का, ह्या बघा इथं एक तुकडा आहे, म्हणजे चौकड पाणी सारखंच आहे. ह्या बघा इथं एक तुकडा आहे आणि हे जे आहे का आता इथं दिसाय ना कॅमेऱ्यामध्ये, इथं एक तुकडा आहे. ह्या दोन्ही वळीत पाणी सारखं चालणार आहे आणि त्या दोन्ही वरी थोड्या टेकडा होत्या त्याच्यात बी सारखं चालणार आहे. आता ह्या 4 वळी लागून पुढं खांडका कर्यात पुढं एकाट्या होऊन भिजणार आहेत. पण सांगायचा मुद्दा असा, मी सुरुवातीला काय म्हटलं होतं की लेवल केल्याच्यानंतर वावराला दोन तर्फे उतार पाहिजे. एक लांबणीचा जे उतार आहे का ह्या आता ही बाजू बघा पूर्व पश्चिम, आता ही दक्षिण उत्तर दिशामध्ये सांगतो, दक्षिण उत्तरमध्ये लांबणीची बाजू आहे, हां, आणि पूर्व पश्चिममध्ये आकुडकी बाजू आहे. मग ह्या आकुडक्या बाजूला आपण तिकून बी इकडे उतार ठेवला आहे. मग त्या उतार ठेवल्यामुळे हे पाणी तुम्ही बघा सरळ आलं आहे. सरळ आल्याच्यानंतर आपण फोड आहे का ते पाणी सरळ इकडं आलं आहे. कशामुळं की आपण रानाला तसा उतार बनवला आहे. आणि हेच जर पाणी जर सरळच उतार असता आणि इकडे जर आलं नसतं तर ह्या ओळीला किती पंचायत आली असती. मग काय करावं लागलं असतं, हे जे रॅम आहे का हे रॅम खांदून खांदून असे सरळ दांड करून असंच पाणी घ्यावं लागलं असतं. आता ते रॅम आहे का आहे तसाच आपण ठेवणार आहे, तर त्याला मोडणार नाहीत काय नाहीत. मग ह्या लेवलचा चांगली जर लेवल केली का त्याचे फायदे आपल्याला असेच भविष्यामध्ये येतात आणि आपला त्रास आहे का आपला त्रास कमी होत आहे.
तर शेतकरी बांधवांनो, मला आता दारे धरी धरी ती माहिती आठवली होती, त्याच्यामुळे मी मुद्दाम तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कसं काय तुम्हाला माहिती वाटली हे कमेंट जरूर करा. असेच व्हिडिओ बघायला आवडत असतील तर तुम्ही चॅनल सबस्क्राईबर करून ठेवा, जेणेकरून भविष्यात एखादा व्हिडिओ अपलोड केला की सर्वात आधी त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापाशी येऊन जाईल. तर शेतकरी बंधूंनो, संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटू अशीच लवकर काही ना काही माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.